स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत रस्ता, पाणी, वीज या मूलभूत सुविधांपासून ग्रामस्थ वंचित असून या समस्या सोडवण्यासाठी आता ते रस्त्यावर उतरलेत. प्रशासनाला सांगून सुद्धा कुणी लक्ष द्यायला तयार नाही असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. हजारेनगर परिसरातील समृद्धीनगर येथील ग्रामस्थांनी या लढ्याला वाचा फोडली आहे. रस्त्याचं उद्घाटन करून ठेकेदारानं केवळ खडी आणि माती टाकल्यानं येथे चिखल निर्माण झालाय, तर चालणं मुश्किल होऊन बसलं असून शाळकरी विद्यार्थी, वृद्ध नागरिक यांच्यासह सर्वच नागरिकांना या समस्यांना सामोरं जावं लागत असल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत ही कायम चर्चेचा विषय राहिली आहे. मध्यंतरीच्या काळात याच ग्रामपंचायतीचा प्रताप वादात राहिला. सदस्य आणि सरपंच यांच्यामधील वाद चव्हाट्यावर आला. याला अनेक कारणं समोर असली तरी एकीकडे विकासाच्या गोष्टी समोर मांडणाऱ्या सत्ताधाऱ्यांवर येथील काही ग्रामस्थांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील बोपेले शिदोबा मंदिर ते हजारे नगर या परिसरातील समृद्धी नगरचे रहिवाशी आपल्या मूलभूत सुविधांसाठी आता रस्त्यावर उतरलेत. येथील ग्रामस्थ सांगतायत की 25 वर्ष झाले आम्ही येथील रहिवाशी आहोत. आता येथे मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालंय. आम्हाला पाण्याची समस्या आहे, परंतु त्यासोबत येथे रस्त्यावर लाईट नाहीत, शिवाय येथील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. ठेकेदारानं अर्धवट काम केल्यानं आता येथे चिखल तयार झालाय. मुसळधार पाऊस असताना येथे रस्ता की नाला आहे हेही कळत नाही. कचऱ्याचे ढीग तयार झालेले असताना येथे कचरा देखील उचलला जात नसल्याचा आरोप ग्रामपंचायत प्रशासनावर करण्यात आलाय. दरम्यान येथील संतप्त नागरिकांनी आता रस्त्यावर उतरत आपल्या मूलभूत हक्कासाठी प्रशासनाविरोधात आवाज उठवलाय. Maharashtra News 24 दिलेल्या नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रियेवर एक नजर टाकूयात.
पाणी नाही, पाणी 8 दिवस झाले, 10 दिवस झाले पाणी नाही.
पाणी नाही आहे, मग बाटल्यावाले पण पाणी आणून देत नाहीये.
मुतोल्यांचं पाणी पितो, वर्षी पाणी पडतो तो पाणी पितो आम्ही. आम्हाला लाईट नाही, 8 दिवस झाले, 10 दिवस झाले. कसं काय हे करतात ना? रस्ता आहे का? रस्ता किती दिवस झाले, किती महिने झाले, असला रस्ता बनवला का काय?
पोरं बाळं शाळेत कसे न्यायचे?
माती टाकली, पोरावाला शाळेत जाते ना, आम्ही काय डोकं पाय घेऊन जायचं का?
मग खरी गोष्ट आहे, आम्ही काय करायचं? वयस्कर लोकांनी चालायचं कसं ह्या रस्त्यानं? रात्री बेरात्री उद्या काय झालं तर दवाखान्यात जाणं मुश्किल आहे.
लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही, काय करायचं?
मग
हा, खरी टाकली ना, त्याच्यावर माती टाकली ना, परत खरी टाकली. हे असा रस्ता बनवलाय काय?
ते खरी बघा येऊन पडली आहे तिथं.
हे असा धंदा काय यांचा?
काय किती बोललं तरी कोणी ऐकायला तयार नाहीये, अजिबात नाही.
नाही, ऐकायलाच तयार नाही. ते त्यांच्या जाऊन नाही कंप्लीट करायला पाहिजे होती तेव्हाच, मागे बरोबर आलते ते.
आमच्या एरियाला आणि आमच्या लोकांना व्हॅल्यूच नाहीये.
मग इथं काय माणसं नाही राहत का?
मग
बिला कशी घेता तुम्ही? या कशी करता तुम्ही?
ते बरोबर घेतात.
मतदान कशी घेता तुम्ही?
मग मग बायकांनी सगळ्या गोष्टीत बायकांनी, बायका काही कामाच्या नाही.
पुढचे काहीच कामाचे नाही. आम्ही अगोदर पण
तुम लढो हम कपडा संभालताय.
ग्रामपंचायतमध्ये पण आमची नोटीस गेलेली आहे, तक्रार गेलेली आहे, सरपंच ऑफिसला पण आमची तक्रार गेलेली आहे, पण आम्हाला तिथून काहीच रिझल्ट भेटलेला नाही आहे.
मग 22-23 लाख रुपये खर्च केले ते रोडला.
आणि आम्ही फोन केला का आम्हाला फक्त हे सांगतात का हिचं बिल पास झाले 23 लाखाला, 24 लाखाला. मग ते बिल गेला कुठं? ते पैसे गेले कुठं? मग रस्त्याचं काम तर काहीच झालेलं नाही आहे. आणि आम्हाला सांगतात तुम्हाला एवढा चांगला रस्ता करून दिलाय. मी हे चांगला रस्ता आहे तर मग याच्यावर चालायचं कसं काय? आमची पण इच्छा होत नाही आहे
चांगला रस्ता आहे, फोटो काढून या बोला का?
डोकं
चांगला रस्ता आहे, तुम्ही
रस्त्यावर चालायची.
खाली ठेवायचं आणि पाय वर घेऊन
चालून बघा बोला.
हा,
चालायचं असं
नाही,
हे रस्त्यावर
आहे.
चालून बघा ना, या बोला, चालून
चालायची आमची पण हे होत
मग
बघा बोला.
नाही ना.
या
तुम्ही बघू शकता
पैसे खायचे कामं
बघा म्हणा.
हे रस्त्यावर
करतील फुकटची.
मग हे बघा हा रस्ता बघा
चालायचं कसं?
हा, यो असा रस्ता आहे
हे
बघा.
का?
मुलांनी कसे कुठल्या पद्धतीत चालायचं? असं कपडे उचलून चालायचं का?
हा शाळेची दप्तरं वगैरे डोक्यावर पाय ठेवून चालायचे.
पोरा कशी काय चालणार सांगा बघू.
मग याचा रिझल्ट कधी भेटणार आम्हाला? किती दिवस झाले? याच्या अगोदर पण आम्ही तक्रार वगैरे दिलेलं आहे, सगळं सांगितलेलं आहे, पण आम्हाला निर्णय काहीच भेटत नाहीये ना याचा.
ए भाभी तेरे को तकलीफ नहीं होती बोलने को नहीं होता क्या? हा इधर.
नाही, अशा रस्त्याने कशी काय चालणार तुम्ही? येऊन चालून बघा ना बोला.
मुलं चालत नाही, म्हातारे माणसं आहेत घरात, जायचं कसं, यायचं कसं?
बघा आता उद्या दवाखान्यात पोरांना न्यायचं राहिलं, रात्रीची वेळ कसं जाणार आहे?
आणि एकही पोलची लाईट
कशी जाणार? लाईट पण नाही चांगली,
लाईट इथं रोडवरचे सगळे लाईट गेले
नाहीये,
सगळ्याला गेल्या लाईट.
खांब्यावरचे.
एक पण लाईट नाही, एक पण लाईट नाहीये.
नोटीस पाठवल्या, किती काय केले तरी पण कोणी लक्ष देत नाही, अजिबात लक्ष देत नाही कोणी.
तुम्ही बघू शकता, कॅमेरा जरा फिरवू शकता इकडे इकडं. हे लाईटी जरा दाखवा वरचे, एक पण लाईट नाहीये,
एक पण लाईट नाही.
एक पण लाईट नाहीये.
सगळे लाईटी बंद झालेले आहेत.
मग मेले तरी चालतील म्हातारी माणसं.
मामा शिव्या द्या तुम्ही,
हा मरू दे, उचलून खड्ड्यात घालू. स्मशानात बी पाणी आलंय, तिथं बी जाळायला नाहीये जागा.
काय काम आहे का इथं? दगडी होत्या त्या बऱ्या होत्या आमच्या,
मग पहिला रस्ता होता तोच बरा
तो बरा होता आमचा.
तो बरा होता ना,
होता उलट. याही पैसे खायचे कामाचे पैसे खाल्ले ना, रस्ता दाखवला फक्त बनवला तो.
हे काय आहे मातीमध्ये एखादा पडला तर त्या दिवशी ती पोर पडली इथं माझ्या समोर.
रस्त्याची लाईट एक पण नाहीये, एक पण रस्त्याची लाईट नाही.
एक पण लाईट नाही, 10 दिवस झाले, 10 दिवस झाले लाईट
8 दिवस झाले. हा,
बोलते रहो, बोलते
नाही.
आम्ही इथं.
रहो मामा, बोलो.
आणि त्या या रस्त्याला दगडी होत्या त्या बऱ्या होत्या आम्हाला. ते माती नको आम्हाला, नाही तर कॉन्क्रीटला करून द्या आम्हाला. एकही कुणी मतदान नाही करायचं अजिबात.
मतदान कसे घ्यायला येतील? पुरं पुरं कोण येतो
तो येतं पुढं.
म्हातारा गेला तरी चालते.
बघतो ना मग.
गटर बंद किया, उससे पूरा घर में पानी भर रहा है. उधर देखो, उधर काम चालू है. गटर खोदने नहीं देते, स्लैब गिरा, ये गिरा, वो गिरा.
साहेबांना फोन लावला जेव्हा रस्त्याचा वाळू आणि माती टाकली तेव्हा की इथे पाणी साठतं, इथे टाका. हो हो, बघतो केलं त्यांनी आणि परत काही नाही, आलेच नाही. बघायला तोंड नाही दाखवलं त्यांनी परत. आम्ही पाण्यातून चालायचं का मातीतून चालायचं का? पाय घसरतात आमचे मातीतून. कसं जाणार आम्ही इकडे तिकडे? मुलं शाळेत जातात, मुलं शाळेची गाडी जाते पॅ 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 करत, कोणी बाजूला व्हा बाजूला व्हा करून. आम्ही कुठे चालायचं कुठे?
हे कचऱ्याचं पण मागे आम्ही दाखवलेलं आहे त्यांना.
सगळ्या तसेच.
ते ह्याच्या अगोदर पण एक रिपोर्टर येऊन गेले, त्यांना सांगितलं आम्ही इथला कचरा वगैरे उचलत नाहीये, काही नाहीये, आम्हाला जर वास आहे, त्रास आहे, काही किडे वगैरे होतात, ह्याचा पण काही निर्णय नाही.
हे डस्टबिनचे डबे असे पडले, तुटले फुटके. उठा केला का एकदा?
आणि कचऱ्याची जी गाडी येते त्या लोकांनी डबे इथं टाकून दिलेत बघा, डबे त्या लोकांनी तोडून फेकून दिलेत इथं त्या लोकांनी, आणि त्यांना कचरा उचलायला नको.
देखने दे उनको. तुटलेले डबे सारे डबे बघा कुठे टाकले. हा,
दुसरी गोष्ट आहे, लाईट एक पण लाईट ही चालू नाहीये, बंद आहे.
नकोय.
आमच्या पाण्याचं कनेक्शन पण त्यांनी हे करून ठेवलेलं आहे, बंद करून ठेवलंय आम्हाला.
कारण दरवर्षी या रस्त्याचे खूप त्रास आहेत. आम्ही कंप्लेंट केली, आम्ही लोकांकडे म्हणजे पोचायचा प्रयत्न केला, पण काही रिझल्ट नाही आहे त्याचा. म्हणजे आम्ही दरवेळेस जातो त्यांच्याकडे की सर, रस्त्याचा काहीतरी करून द्या. ते बोलतो आम्ही काहीतरी करू, पण टेम्पररी काहीतरी त्याचं सोल्युशन देऊन खडी वगैरे टाकून त्याच्यावरती तेवढंच असतं, त्याच्यापुढे काही नाही. जो मागचे रोड, पुढचे रोड सगळे कॉन्क्रीटचे झाले आहेत, पण हे याचा परमिशन पास होऊन पण ह्याचा काय सोल्युशन नाही आहे. रस्त्याची हालत तुम्ही बघू शकता. रोज माणसाने कसं यायचं? मी ऑफिसवरनं रोज रात्री येतो 10-10:30 वाजता, इकडे एक लाईट नाही आहे खांबावरती, सगळे बंद आहे. पावसाचं ठीक आपण समजू शकतो, पण जेव्हा पाऊस नाही तेव्हा तरी ॲटलिस्ट काहीतरी पाहिजे ना.
नमस्कार, मी जयेश जोशी, बोपेलेमधला रहिवासी असून इकडे गेल्या महिन्यामध्ये या लोकांनी काम चालू केलं. वाढती लोकसंख्या बघून इकडे लोकांनी 25 लाखाचा निधी मंजूर केला आणि या रस्त्याचा फक्त खडी टाकली, त्याच्यावरती माती टाकली आणि या रस्त्याची पूर्ण वाट लावून टाकली. आत्ता इकडचे जे वयस्कर लोक आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, छोटी मुलं किंवा इकडचे आजी लोक आहेत, त्यांना जायला यायला खूप त्रास होतो. माझ्यासमोर दोघं जण पडलेले आहेत. त्याच्यामुळे इकडचे सरपंचांनी महेश विरले यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. तुम्ही रस्ता करणार आहात का नाही? आम्ही शांतपणे विचारतो आता तुम्हाला. तुम्हाला जर का रस्ता करायचा आहे का नाही तो तुम्ही सांगा. इकडे पाठीमागे खडी टाकून ठेवलेली आहे त्यांनी, पण इकडे पुढे काय काय कामच सुरू नाही.
आम्हाला इकडनं शाळेतून चिखलात जायला त्रास होतो, पूर्ण कपडे माखतात. शाळेत जाऊन पूर्ण चिखलाचे कपडे होतात. आणि इकडनं असे चपल्या पण तुटतात चिखलातून जाताना आणि जाता पण येत नाही पावसातून. इथं सगळं पाणी पसरलेलं असतं, मग जायला रस्ताच नसतो इथून जायला.
मला पण त्रास होतो चिखलातून जायला. माझी पण कधी कधी बस सुटते आणि पूर्ण कपडे माखलेले असतात शाळेत गेल्यावर.
मला पण तोच त्रास होतो, चपल्या वगैरे तुटतात. कधी कधी गाड्या वगैरे जातात, अंगावर चिखल वगैरे.
खरं तर सरपंच महेश विरले आणि त्यांच्या सदस्यांनी आतापर्यंत अनेक विकास कामासाठी धडपड केलेली आहे. तरी देखील काही प्रभागात त्यांना नागरिकांशी जुळवून घेताना अपयश आल्याचं चित्र आहे. ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असली तरी येथील कर्मचाऱ्यांवर त्यांचा वचक नसल्याचा आरोप देखील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. येथे जवळपास 1001 लोकवस्ती आहे आणि येथील ग्रामस्थांना अद्याप पाणी, वीज, रस्ता या मूलभूत सुविधाच जर पुरवल्या जात नसतील तर ही सर्वात मोठी शोकांतिका म्हणायला हरकत नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांचा प्रश्न लक्षात घेता आता तरी येथील समस्या या प्रशासन आणि पुढारी एकत्र येऊन सुटणार का हा प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.